मराठा बांधव आहेत ते माझ्या समवेत आहे. काय एकंदरीत वाटतंय? खरं तर मनोजदादांचं आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे, त्यांची तब्येत खालावतीये, काय एकंदरीत?
आता अशी परिस्थिती आहे की मराठा समाजाला कुठल्याही पुढारी सर्वपक्षीय कोणी विचारत नाही, समाजाच्या भावना समजून घेत नाही. अशा परिस्थितीमध्ये मनोजदादा जरांगे हे नेतृत्व एक निस्वार्थी आणि परखड असं नेतृत्व फार काळाने समाजाला लाभलंय आणि त्या नेतृत्वाची फार मोठी गरज आहे. आता त्यांची प्रकृती अतिशय खालावली, त्यांना झोपलेलं बसवायला सुद्धा कोणीतरी उठवावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी थोडंसं थांबावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण वैचारिक वारसदार आहोत, की महाराजांनी सुद्धा वेळोवेळी प्रसंगी संयम दाखवला, कधी माघार सुद्धा घेतली आणि पुन्हा नव्याने त्यांनी लढाया जिंकल्या आणि स्वराज्याची निर्मिती केली. दत्ताजी शिंदे जे बुराडी घाटावर बचेंगे तो और भी लढेंगे असं म्हणत म्हणाले, त्यांचेही आपण वारसदार आहोत. तर तुम्ही का आत्ता थांबलात आणि त्यानंतरच्या काळामध्ये तुमची प्रकृती सांभाळून पुन्हा नव्या जोमाने तुमच्या नेतृत्वाखाली समाज पुन्हा एकदा एकवटला जाईल आणि मोठं आंदोलन आपण उभं करू. राज्य सरकारने सुद्धा येत्या एकोणीस तारखेला म्हणजे शिवजयंतीला विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. वास्तविक यापूर्वीच बोलवायला पाहिजे होतं, पण आता आपण सकारात्मक त्यांची वाटचाल चालू आहे, त्यांना आपण थोडी संधी देऊया आणि त्या त्यापेक्षा महत्त्वाचं तुमची प्रकृती जपणं ही फार मोठी समाजाची गरज आहे. आपण पुन्हा एकदा नव्याने लढायला सुरुवात करूया.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत त्यांची प्रकृती खरं तर खालावली आहे, तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर सरकारने सोळा तारखेला खरं तर हे अधिवेशन घेणार होतं, मात्र ते अधिवेशनही पुढे ढकलल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. त्यामुळे मराठा समाजाची कुठेतरी फसवणूक सरकार करते.
नक्कीच या ठिकाणी मी सांगेल की सरकार मराठा समाजाच्या भावनांशी आणि या ठिकाणी Manoj Jarange पाटलांच्या जीवाशी खेळत आहे. सरकारला माहीत होतं की दहा तारखेला Manoj Jarange Patil हे उपोषणाला बसणार आहेत, त्याच्या आधी अधिवेशन त्यांनी घ्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी तसं केलं नाही. कारण सरकार आता त्या सरकार टिकवण्याच्या आणि दुसऱ्या पक्षाचे मत आमदार फोडण्याच्या विचारात आणि कामात आहे. त्यांना मराठा समाजाशी काही देणं घेणं नाही आहे, त्यांना मराठा समाजाच्या आरक्षणाशी काही देणं घेणं नाही आहे. अडचण तर सगळ्यात महत्त्वाची ही आहे की एवढं होऊन सुद्धा मराठा समाजातील एकही आमदार, एकही खासदार आणि एकही मंत्री हा Manoj Jarange पाटलांच्या आणि समाजाच्या आरक्षणाच्या हितासाठी पुढे आला नाही. फक्त ओबीसीचे नेते पुढे येतात, पण राजीनामा द्यायची तयारी आहे, पण आमचे शंड आमदार, खासदार आणि मंत्री हे कुठेही Manoj Jarange पाटलांच्या समर्थनार्थ पुढे आलेले नाही आहेत. हा सगळ्यात मोठा या समाजाचा दोष आहे. पण एकच सांगतो की Manoj Jarange पाटलांच्या जीवाला काय झालं तर या सगळ्या मराठा समाजाच्या आमदार, खासदार आणि मंत्र्यांना फिरून देणार नाही, एवढं नक्की सांगतो.
पाच दिवसापासून खरं तर उपोषण सुरू आहे, नाकातोंडातून आता रक्तही येत आहे, मात्र सरकार तरीही जागं होताना दिसत.
सरकारने जरांगे पाटलांच्या उपोषणाची तातडीने दखल घेऊन सरकारने ते उपोषण मागे घेतलं पाहिजे. सरकारने जाणून बुजून पंधरा सोळा तारखेला होणार अधिवेशन जाणून बुजून सव्वीस तारखेला अधिवेशन केलेलं आहे. सरकार जरांग्याच्या जीवाशी खेळत आहे. सरकारने ताबडतोब जरांगेचं उपोषण मागे घेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.